नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. आजकाल मुलंही मोबाईल गेम, कॉम्प्युटर्स, इंटरनेटच्या आहारी जात आहेत. त्यामुळे त्यांच्या एकलकोंडेपणा वाढत आहेत. भारतीय संस्कृती, सण, उत्सव यांचं महत्त्व आणि त्याची उपयुक्तता याविषयी त्यांचं अज्ञान पाहावयास मिळतंय. प्रत्येक मुलात काहीतरी कलागुण असतो, परंतु त्या कलागुणांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्याच्यातून त्याची बौद्धिक क्षमता वाढीस लागते, सामाजिक भान निर्माण होते. याच उद्देशानं गणेशोत्सवानिमित्त गणेशमूर्ती बनवा कार्यशाळेच्या माध्यमातून मुलांतील कलाकार जागृती करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे कला आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश देऊन त्यांच्या कलागुणांना वाव मिळा वाव मिळाला आहे, असं प्रतिपादन कलर्स ड्रॉइंग अकॅडमीचे संचालक सागर उकिरडे यांनी केलं. गुलमोहर रोडवरील कलर्स ड्रॉइंग अकॅडमीच्या वतीनं पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवा या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये संचालक सागर उकिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मुलांनी सहभाग घेऊन आकर्षक गणेश मूर्त्या तयार केल्या. मुलांनीही आपल्या बुद्धी चातुर्यानं श्री गणेशास आकार देण्यास प्रयत्न केला. माती, पाणी, चिखल यात मुलं दंग झाली. त्यांच्यातील कलाकार आपली कलाकुसर सादर करत श्री गणेश तयार झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झलकत होता. पालकांनीही मुलांनी बनविलेल्या गणेशाचं कौतुक केलं. प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.
Mukesh Nale. अ, मी माझ्या मुलीला अनुषाला इथे गणपतीच्या कार्यशाळेला घेऊन आलोय. अ, कलर्स अकॅडमीने जे अ, गणपती बनवायची कार्यशाळा घेतली आहे ती खूप छान के केली आहे. आपली हिंदू संस्कृती सगळ्यांना छोट्या मुलांना कळली पाहिजे. आता आजकाल मुलं कसे मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असतात, त्यांना मोबाईलमधलेच जास्त गोष्टी बघायला मिळतात. पण अशी कार्यशाळा असली तर सगळे एकत्र येऊन त्यांना वेगवेगळ्या गोष्टी कशा समजतील. ते सरांनी चांगली कार्यशाळा घेतली आणि सगळे मुलं एकत्र आले. पन्नास पंचावन्न मुलं आहेत तिथे आणि खूप छान ते त्यांना गणपती बनवायचे त्यांनी सांगतात ते कसं बनवायचे गणपती, गणपती कसं बनवायला पाहिजे आणि कसं त्याच्यामध्ये म्हणजे आपण आपल्या मध अं, मनामधली जी अं, कल्पना आहे ती कशी त्याच्यामध्ये उतरवली पाहिजे, म्हणजे त्याला कसं सजीवपणा आला पाहिजे त्या गणपतीला. ते सरांनी खूप चांगलं सांगितलं आणि आता माझी मुलगी बनवतीये आणि मला हे बघून खूप छान वाटतंय. आणि सरांनी हे वर्ष काही म्हणजे वर्षापासून हे कार्य कार्यशाळा घेतात आहे, खूप छान, खूप छान आहे. हा उपक्रम त्यांनी असंच चालू ठेवला पाहिजे आणि आपली हिंदू संस्कृती कशी पुढे जाईल इथून पुढं आणि कशी टिकल, जर ह्या मुलांच्या मनात जर ते राहिलं तर ती संस्कृती वर्षानुवर्ष जशी चालू चालत आली आहे हजारो वर्षांपासून, तर पुढं करोडो वर्ष ती चालावी अशी मी अं, प्रार्थना करतो. आणि सगळ्यांनी हे आवर्जून इथून पुढे पण त्याच्यात सहभाग घ्यावा आणि ही अशीच चालू ही प्र- जी सुरुवात केलेली ती सुरुवात अशीच चालू राहावी.
मी अनन्या नितीन मुनोत. मी गेल्या तीन चार वर्षापासून कलर्स ड्रॉइंग अकॅडमीची विद्यार्थिनी आहे आणि गेल्या तीन चार वर्षापासून मी इथे येत आहे. मला खूप चांगलाच अनुभव आला ह्याच्याबद्दल आणि अ, खूप वर्ष झाले, असे तीन सात आठ वर्ष झाले सर सागर सर गणपती बनवण्याची कार्यशाळा घेतात. असे विविध उप- उपक्रम ते घेत आहे आणि हे मला खूप आवडलं आणि मी सागर सरांची आभारी आहे.
नमस्कार, मी चारवी रोहन सानप. मी कलर्स ड्रॉइंग अकॅ अकॅडमीची विद्यार्थिनी आहे. आज आम्ही स्वतःच्या हातून गणपती आकारला आहे. त्याबद्दल आम्हाला सागर सरांनी मार्गदर्शन केले. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.